नमस्कार मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या या दो धाम यात्रेच्या अजून एका एपिसोडमध्ये. तर आत्ता म्हणजे तुम्ही कालचा जर व्लॉग बघितला असेल तर आम्ही थांबलेलो Badrinath च्या थोडा अगोदर म्हणजे पीपलकोटीजवळ. तर आता सकाळचे वाजले 6 आणि सर्व आता रेडी वगैरे होऊन Badrinath साठी निघू. पण Badrinath ला जाण्या अगोदरच ना एक जोशीमठ आहे आणि जोशीमठमध्ये भगवान नरसिंहाचा एक मंदिर आहे, तर ते मंदिर करून मग पुढे आम्ही Badrinath साठी जाऊ आणि Badrinath वरून आज Mana village वगैरे हे सर्व कवर करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला Badrinath, जोशीमठमधला एक मंदिर म्हणजे नरसिंहदेवाचं मंदिर आणि Mana village म्हणजेच आपला शेवटचा गाव, या इंडियातला शेवटचा गाव, <clears throat> तर ते बघायला तुम्हाला मिळणार आहे. तर चला मग निघूया. आणि हा जो माझ्या मागे जो व्ह्यू आहे ना सकाळ सकाळी एक. तर मित्रांनो तुम्ही रूम्स तर बघितले आणि आम्ही जिथे थांबलोय ना ते आपण कुठे थांबलो सशादा?
सुकून.
सुकूनमध्ये. आणि खरंच सुकूनमध्ये ना खूप सुकून आहे.
हॉटेलचं नाव नुसतं सुकून नाहीये, त्यापेक्षा माणुसकीचं जर जिवंत उदाहरण असेल ना तर आमचे अजय सर.
हे बघा, हे
एक मिनिट.
अजय भाई ह्यांचंच ते हॉटेल आहे, हॉटेल सुकून. आणि कसं वाटलं तुला?
माणुसकी आहे ना काय असते ना त्याचं जिवंत उदाहरण. कारण नुसतं हॉटेल नाही आहे, हॉटेलमध्ये ज्या सुविधा दिल्या आहेत ना त्या तर अप्रतिम आहेत.
आणि ना आमचा ना एक मस्त होता, आम्हाला ही बस, आम्ही ही बस केली आहे मागे आर्या ट्रॅव्हल्स. तुम्हाला ह्याचासुद्धा मी म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये सर्व काही जे काही डिटेल, बस बुक वगैरे केली, किती बजेट काय जे काही. आता जसं तुम्ही आज आता 2023 म्हणजे 2023 आहे, पुढे जसं जसं वाढेल तुम्ही 2025-26मध्ये जर तुम्ही प्लॅन कराल यायचं तर ऑफकोर्स रेट वाढलेले असतील. पण या आर्या ट्रॅव्हल्सना मला एक मस्त वाटलं, हे जे ड्रायव्हर आहेत ना मनोज भाई, भाई अलग लेवल, म्हणजे अशी पॉईंट टू पॉईंट गाडी काढतात आहे आणि खूप रिस्की रोड आहेत काय काय इकडे, पण जे त्यांची ड्रायव्हिंग आहे ना एकदम स्मूथ आहे. कुठे तसं वाटत नाही की रश एकदम पळवतात आहे किंवा एकदमच स्लो चालवतात आहे. ज्या डेस्टिनेशनला आमचा गुगल मॅप दाखवतोय ना त्याच्या अगोदर 5-10 मिनटं हे पोचतात आहेत. जिथे वाटेल की आपल्याला स्टॉप हवा आहे तिथे हे स्टॉप घेतात आहे. आणि ह्यांनासुद्धा काही इकडच्या गोष्टींची माहिती आहे, जसे मंदिरं वगैरे झाली तर त्या आम्हाला तिथेसुद्धा थांबून सांगतात आहे की जावा तुम्ही दर्शन करून या, आपल्याकडे वेळ आहे पुढे जाण्यासाठी, आपण पोचू आपण टायमामध्ये. तर ह्यांच्यामुळे सुद्धा आमचे 1-2 स्पॉट आहेत ना एक्स्ट्रा होतात आहेत, तर ह्यांनासुद्धा एक धन्यवाद. आता ते वार्ता करत आहे म्हणून, नाही तर एकदा त्यांच्याशी सुद्धा तुम्हाला मी भेटवून दिलं असतं.
केसाळ.
ओ कितना प्यारा है वो छोटा वाला.
तर फायनली हॉटेलपासून थोडं किलोमीटर पुढे आल्यानंतर आता आम्ही पोहोचलो आहे नरसिंह मंदिर. आता इथे खालच्या साईडला ते मंदिर आहे. तर चला आता मंदिरात जाऊन नरसिंहदेवाचा म्हणजेच भगवान विष्णूचाच ते रूप आहे, तर त्याचं आता दर्शन घेऊ आणि मग पुढे Badrinath ला जाऊ. हा माझ्या समोरच ना हा मंदिर आहे आणि एक नंबर दिसतो यार मंदिर हा खरोखर. या मंदिरामध्ये ना जी मूर्ती आहे भगवान नरसिंहाची, ही शालिग्राम या दगडापासून बनलेली मूर्ती आहे. आणि हाच दगड आहे ना सेम आता अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीसाठी सुद्धा आता वापरतात आहे. आणि सेम हाच दगड आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रतापगडावरती जी भवानी मातेची मूर्ती आहे त्याच्यामध्ये सुद्धा वापरलेला आहे. तर याबद्दल ना खूप साऱ्या अशा पौराणिक कथा आहे.
आणि मंदिराची रचना बघितली तर अगदी kedarnath मंदिरात आल्यासारखं वाटतंय.
अरे एक नंबर, तसंच आहे.
तर मग खूपच सुंदर मंदिर आहे आणि जसं की आपल्याला माहिती आहे भगवान विष्णूंचाच अवतार आहे नरसिंह अवतार, तर त्यांचं इथे मंदिर आपल्याला आता दर्शन घ्यायला भेटणार आहे आणि हे दर्शन करून मग आपण Badrinath ला जाणार आहोत.
बरोबर. आणि मान्यता अशी आहे की या मंदिरामध्ये जे नरसिंहदेवाचा हात आहे ना, ते हात आहे ना अगोदर एवढं होतं, आता ते काळाच्या ओघात येऊन ते हळूहळू हळूहळू कमी होत आहे.
हा, कमी होत चाललंय.
आणि जेव्हा ते खूपच कमी होईल ना तेव्हा ते तुटून पडेल असं.
पडणार, हा.
आणि तेव्हा मग असं आहे की ते नर
कलयुग नष्ट म्हणजे पूर्णपणे संपणार असं म्हणतात. आणि नर आणि नारायण जो पर्वत आहे तर ते जोडले जाणार.
आणि नारायण जे पर्वत.
जर तुम्ही Badrinath मंदिराच्या इथे जाल तर दोन पर्वत आहेत, एक मागे एक पुढे आहे. तर ते दोन्हीही डोंगर बोलतात की पर्वत एकमेकांना हे होणार आणि मग त्याच्यानंतर मग आपल्याला Badrinath जे मंदिर आहे तिथे दर्शन घ्यायला भेटणार नाही इन फ्युचर. अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात, अशा बऱ्याच मान्यता आहेत. तर आहेत अशा काही गोष्टी.
चला तर मग आता आपण आतमध्ये दर्शन घेऊ आणि मग पुढे Badrinath साठी प्रस्थान करू. तर आता मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं आहे, म्हणजे भगवान श्री नरसिंहाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता इथेच आहे ना बाजूला जगद्गुरू श्री शंकराचार्य यांची गादी ती सुद्धा आहे. तर आता तिथे जाऊन आता आम्ही त्याचं सुद्धा दर्शन घेतोय.
जोशीमठपासून 40 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पोहोचलोय आता Badrinath धाममध्ये. आणि इथे थंडी प्रज्वल, बाप रे. कारण हे कसं आहे ना, मंदिरमध्ये आहे आणि आजूबाजूला पूर्ण आपलं हिमालय पर्वत. हे बघा समोर तुम्हाला दिसेल, पूर्ण साईडला तेच आहे. आणि इथे थंडी खूप आहे आणि वाजलेत 11:15. आता आम्ही उतरलोय काहीतरी मंदिरापासून 500 मीटर लांब आणि तिथून फक्त चालत आलोय पुढे. जर तुम्ही कधी आलात ना की मंदिरापासून पार्किंग ही थोडी तुम्हाला लांब मिळेल, कारण खूप भक्तजण इथे येतात म्हणून. तर आता जाऊ पुढे आणि मंदिराचं दर्शन घेऊ. तुम्हाला पण मी दाखवतो मंदिर आहे कसं. भाई एक ना माहिती नाही काय मला वेगळं होत आहे. आपण एक स्वप्न बघितलं दोघांनी गेल्या वर्षी, असा जस्ट रँडमली आम्ही प्लॅन केलेला की आम्ही आमच्या बड्डेच्या वेळी म्हणजे नोव्हेंबर या वीकमध्ये, पहिल्या वीकमध्ये आम्हाला ना kedarnath आणि Badrinath ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि आज त्या एक वर्षानंतर सक्सेसफुल होतात आहे.
ते पूर्ण होत आहे.
खूप जण ठरवून नाही येत, कारण हे बुलावा आहे. हे जर तुम्हाला जर बोलवतो ना देव, तेव्हाच तुम्ही जाऊ शकता, नाही तर या व्यतिरिक्त नाही होत. आणि हे असं आहे ना, आता कंप्लीट होणार आहे. म्हणजे पहिला धाम आमचं झालेलं आहे जे आहे kedarnath, आणि हे आता दुसरं धाम आहे आमचं. एकदम म्हणजे असं ना आतून असं वाटतंय की अरे यार
आणि जेवढा पुढे पुढे जातोय तेवढी थंडी अजून वाढत चालली.
थंडी तर भाई अलग लेवलवर आहे थंडी. एवढ्या लेअर घालून पण काय नाही फरक पडत आहे. हा बघा समोर मंदिर कसला दिसतोय यार, एक नंबर. तिकडचे वाईब्स आहे ना पॉझिटिव्ह आहे.
बापाची सुन रे अब.
हे बघा तप्तकुंड Badrinath मधला. तर आता इथे Badrinath च्या मंदिराच्या जवळच आहोत, म्हणजे इथे माझ्या मागे बघाल इथे. आणि आता मंदिरामध्ये आरती होते. हे बघा भाई साहब, हा नजारा बघा, पक्ष्यांचा थवा. तर आता इथे मंदिरात दर्शन वगैरे करून झालेलं आहे. दर्शन पण एक नंबर झालंय.
तर हे बघा इथे ना तप्त कुंड आहे आणि हा जो पाणी एवढा गरम आहे ना भाई साहब विचारू नका. मी हा लिटरली आतमध्ये पाय टाकतोय पण नाही नाही हिंमत नाही. किती आहे हा? 48 म्हणजे हमखास एक माणूस बॉईल होईल. मयूर आतमध्ये एक डुबकी भावा. तर मित्रांनो हे बघा हा पर्वत जो दिसतोय ना हा आहे नर आणि हा जो समोर आहे हा आहे नारायण. मान्यता अशी की कलियुगामध्ये पुढे जाऊन जेव्हा हे दोन्ही पर्वत एकमेकांना जुळतील तेव्हा या Badrinath मंदिराचा विनाश होईल, असं काहीतरी इकडची मान्यता आहे. बघा आता आपण गणेश गुफेजवळ आलोय, तर आता आज जाऊया. Uttarakhand आतील या माना गावाला Mahabharat पासूनच पवित्र गावाचे स्थान दिले आहे आणि याच ठिकाणावर गणपती बाप्पाने Mahabharat सारख्या महाकाव्याची रचना केली होती, ते हे ठिकाण. आणि मित्रांनो हे जे तुम्ही समोर ठिकाण पाहताय याच ठिकाणी महर्षी वेदव्यासांनी 18 पुराणांची रचना केली होती. गणेश गुफापासून फक्त 5 मिनिटाच्या चढणावरतीच आता माझ्यासमोर पुढे व्यास गुफा आहे. तर चला आता आपण आतून बघूया. बहुतेक आतमध्ये फोटोग्राफी नाही अलाउड, तरी <coughs> इथून तुम्ही बघू शकता. <coughs> खोकला आलाय खूप. आपण आतमध्ये इथे व्यास गुफा बघितली ही समोर, आणि त्याच्या बाजूलाच ना काय होतं जरा सांग बरं.
हो, बाजूलाच आहे ना, जे महर्षी व्यास आहेत ना, त्यांनी पत्र लिहिलेलं. तर विष्णू म्हणजे ते असं बोलले आम्हाला, पत्र लिहिलेलं ते जसं कलियुगची सुरुवात झाली ना, ते दगडाचं झालं. तर ते आतमध्ये आहे, तर ते तुम्ही इथे आलात ना तरच बघायला मिळेल, कारण आतमध्ये शूट अलाउड नाही आणि फोटोग्राफी वगैरे अलाउड नाही. तर तुम्ही इथे याल तरच तुम्हाला ते बघायला मिळेल.
आणि त्या पत्रामध्ये लिहिलेलं जसं गीतामध्ये आहे ना, ओम भगवते वासुदेवाय नमः.
वासुदेवाय नमः.
तर आता ही आपल्या भारतातली प्रथम चाय की दुकान, म्हणजे ती शेवट चायची दुकान, एक नंबर होती. मस्त टेस्ट आहे. म्हणजे आता जिथे आम्हाला कुठे भेटली ना तेवढी इथे मस्त चांगली टेस्ट आहे. चला निघूया, थंडी वाढते, वरती वातावरण बघा कसं होतंय. तर आता व्यास गुफा झाली आहे बघून, आता Bhim pul, सरस्वती नदी हे सर्व बघू.
तरी समोर बघताय ना मित्रांनो, ही आहे सरस्वती नदी. ही नदी वरून वाहत तर येते, पण आपल्या गणपती बाप्पांच्या श्रापमुळे ही नदी वरून वाहत येऊन ही बघा खाली इथे ना लुप्त झाली आहे आणि इथून ही गायब आहे नदी. आणि या साईडला जर तुम्ही बघाल, ही जी तुम्हाला दिसते ती जी नदी आता मी तुम्हाला दाखवली ती आहे अलकनंदा आणि ही आहे समोर सरस्वती. तर हे बघा इथे सरस्वती नदी राहिली आणि इथे मंदिर, आणि हा समोरच तुम्हाला दिसतोय ना हा आहे Bhim pul.
हा, ये ये.
आणि या भीमपूल पासून वरती जर चालत गेलात 5 किलोमीटर अंतरावर तर
5 किलोमीटर आहे.
वसुधारा जलधारा म्हणजे वसुधारा वॉटरफॉल आहे तिकडे. तर आता बहुतेक मला नाही वाटत तिकडे जायची आता ताकद उरली आहे, बघू.
आपण स्वर्गात जाऊन येऊयात, म्हणजे तिथच्या तिथे गेटमध्ये स्वर्गात जायचंय.
हे बघा Bhim pul पासून थोडं वर चालत आलात की तुम्हाला लागेल स्वर्गारोहण मार्ग आणि ते आहे 25 किलोमीटर दाखवत होता खाली, नाही जायचं स्वर्गात तर नाही, पण हा स्वर्गाचा द्वार पलीकडे आलोय, या द्वारा पलीकडे आलोय, तेवढंच मनाला शांती. आणि हे इथून काहीतरी 25 किलोमीटर चालत जायचं आहे, खायची कामं नाही 25 किलोमीटर चालणार.
स्वर्गात गेलेला
तर मित्रांनो आपण सकाळचा हा प्रवास चालू केलेला. सकाळी आपण निघाल्यानंतर प्रथम आपण काय केलेलं, गुप्तकाशी, नंतर आपण पुढे आलो, पुढे येऊन आपण Badrinath केलं. Badrinath चं दर्शन घेतल्यानंतर आपण माना जो
माना गाव केलं, जे भारतातलं सर्वात पहिलं गाव आहे, तिथे आपण चहा सुद्धा पियालो आणि पहिलं दुकान आहे त्याच्या इथे फोटो सुद्धा काढला.
एक नंबर
तुम्ही जर मित्रांनो येत असाल ना तर इकडे Badrinath चं दर्शन घ्यायला येत असाल ना तर या गावात नक्की भेट द्या, कारण इकडे ना हँडमेड वस्तू, इकडचे जे गावकरी आहेत ना ते हाताने जे वस्तू बनवतात ना त्या खूप सुंदर आहेत. म्हणजे तुम्ही आलात तर हा स्वस्त सुद्धा आहेत, नक्कीच या आणि खरेदी करा.
आणि स्वस्त सुद्धा.
आणि सरस्वती नदी, Bhim pul, व्यास गुफा, गणेश गुफा अशा अनेक तुम्ही परत स्वर्गात जाण्याचा हा मार्ग, आता हा द्वार आहे.
स्वर्गात जाण्याचा हा मार्ग आहे, हा द्वार आहे स्वर्गात जाण्याचा, तुम्ही बघितलाच असेल.
आता इथून आहे ना 25 किलोमीटर तो स्वर्गात जाण्याचा मार्ग आहे आणि वसुधारा वॉटरफॉल सुद्धा इकडेच आहे.
इथून
पण आता वाजलेत 4 वाजत आलेत, सो आम्हाला पॉसिबल नाही, कारण वसुधारालाच 4 तासाचा ट्रेक आहे बोलतात,
वसुधारा वॉटरफॉल तो कसा आहे माहिती आहे, तो धबधबा असा आहे की तो ज्यांनी पाप केले असतील ना त्यांच्यावर तो पाणी पडत नाही, असं काय अशी मान्यता आहे.
अशी मान्यता आहे.
मी त्याची एक छोटीशी क्लिप इथे तुम्हाला दाखवेन तर तुम्हाला समजेलच.
पण ही अशी मान्यता आहे.
तर आणि इथूनच 25 किलोमीटर स्वर्गात. आम्ही इथून अजून 5 किलोमीटर चाललो ना, आम्ही आपोआप स्वर्गात जाऊ. <laughs> अशी आमची आता हालत, अशी काहीतरी आमची हालत झाली आहे.
त्यापेक्षा खाली उतरूया गप्प.
तर हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतो, कारण यापुढे आता दाखवण्यासारखा काही नाही आहे. इथून आता सर आम्ही त्याच रूमवर जाणार आहोत जिथे आम्ही काल राहिलेलो. सुकून, आम्हाला आता सुकूनची गरज आहे. तिथे जाऊ, जेवू, झोपू आणि दुसऱ्या दिवशीचा जो प्रवास असेल तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
आताचं जे टेम्परेचर आहे ना, हे बघा,
हा भाई,
-2 -2 वर टेम्परेचर आहे.
-2
आणि अजून जर 3 तास 2 तास थांबलो नाही ते तर आमचा बर्फ होऊन जाईल.
खरोखर.
ड्रॉप होत चाललेला आहे, तर लवकर उतरूया.
तर चला निघूया. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा.
माझ्यासुद्धा आणि प्रज्वलचा सुद्धा आज भावाचा बड्डे आहे आणि बड्डेच्या दिवशी भाईनी स्वर्गाचा द्वार क्रॉस केलेला आहे.
या भावना,
काय बोलायचं आता कसा.
हे भाव, एवढा लवकर नको पोहोचू, एवढा लवकर नको पोहोचू.
तर चला भेटू आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर har mahadev,
जय शिवराय, mahadev, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.